माझी जी अ, सासू आहे ती फक्त जस्ट मला अलर्ट करतेय
पण तेच आहे ना, वादळ आणायचं की नाही हे माझ्या हातात आहे ना मुळात. बस आली आहे ती, तोल जात होता, मी तिला सावरलं, बस that's it.
सावरलं बस.
त्याच्या पलीकडे अजून काहीच घडलं नाहीये.
तुमच्या मनाचे खेळ.
We are just friends.
<laughs>
<laughs>
की तू काय सिरियल सोडतेय का, काय विषय काय.
ये भी दस्तक, वो भी दस्तक, ये भी दस्तक चलेगा, वो भी दस्तक चलेगा, ये
हा.
हाय नमस्कार, मी Sagarika Sawant आणि तुम्ही पाहताय Ultra Marathi BUZZ. जसं सन मराठी वाहिनीवर तुझी माझी जमली जोडी मालिकेचा एक प्रोमो आउट झाला होता, त्या प्रोमो नंतर आपण सगळेच जण म्हणत होतो की सईच्या मनात काय वादळ सुरू आहे, तिच्या काय भावना आहेत, तिला काय वाटतंय हे जाणून घेण्याची आपल्याला खूप उत्सुकता होती. आणि फायनली आता आपल्यासोबत सई आहे, देवांश आहे आणि शमिका आहे. <laughs> कसे आहात सगळे?
बोला.
मस्त, अगदी मजेत.
मस्त, तू कशी आहेस? क्या बात आहे.
बरं, जसं की मी मगाशी म्हटलं की सईच्या मनात एक वादळ सुरू झालंय, सो नेमकं काय सुरू झालंय, काय भावना आहेत तुझ्या?
सईच्या मनात अजून तरी वादळ चालू नाही झालेलं आहे. अ, माझी जी अ, सासू आहे ती फक्त जस्ट मला अलर्ट करतेय आत्ता, पण अजून स्वतःहून तिच्या मनात असं काही आलेलं नाहीये की काय यांच्यामध्ये काही घडू शकतं असं. विश्वास आहे ना तिला देवांशवर.
घडू शकते, घडू शकते.
घडू शकतो?
काय वाटतं तुम्हाला?
काय वाटतं, घडू शकतो?
हम्म? काय बोला.
पण जसं की आता ही म्हणाली की वादळ अजून तरी सुरू झालं नाहीये, पण जेव्हा पुढे मागे हे वादळ सुरू होईल त्या वादळाचा सगळ्यात जास्त फटका सईला तर बसणारच, पण ऑफकोर्स देवांशला पण तो फटका बसणार आहे. सो देवांश यासाठी किती प्रिपेअर आहे?
नाही पण
म्हणजे एका बाबतीत एका बाजूला सॉफ्ट कॉर्नर आहे, एका बाजूला प्रेम आहे, काय नक्की देवांशच्या मनात सुरू?
नाही पण तेच आहे ना, वादळ आणायचं की नाही हे माझ्या हातात आहे ना मुळात. ठीक आहे, म्हणजे त्याचा जे काय इम्पॅक्ट होणार आहे ते तर ऑफकोर्स सगळ्यांवरच होणार आहे, पण आता वादळ आणायचं की नाही हे पूर्णपणे माझ्या हातात आहे. सो बघू आता तो सॉफ्ट कॉर्नर कसा वाटतो, काय वाटतो, ऑल ओव्हर ऑडियन्सला, ऑडियन्स किती त्याच्यावर प्रेम करतं, सगळं त्याच्यावर आहे, माझ्या काय हातात आहे.
मी ना सकाळी येताना एक गाणं गुणगुणत होते, म्हणजे लगान मूवीमधलं राधा कैसे न जले, तर त्याच्यामध्ये ना एक लाईन आहे की गोपिया तारे हे चांद हे राधा, तर असं काही गाणं गुणगुणणार आहे का देवांश, किंवा असे काही सीन बघायला मिळणार आहेत का आम्हाला?
अं, <laughs> नाही, तसं कसं आहे, देवांश हा आपण त्याला रामाचं रूप वगैरे असं दाखवलंय ना, सो बघू आता हा राम काय काय रामायण घडवतो आपल्या या तुझी माझी जमली जोडीमध्ये.
काय रे? कुठलं गाणं गुणगुणणार?
माहिती नाही मला पण खरंच जेन्युअनली माहिती नाही. आता कुठे शमिकाला मी भेटलोय, माझ्या बाजूने तरी असं काहीच नाहीये, आणि शमिकाच्या बाजूने पण अजून असं काहीच नाहीये. उगाच ऑडियन्सला का असं वाटतंय काहीतरी घडणार आहे, मला कळत नाही. बस आली आहे ती, तोल जात होता, मी तिला सावरलं, बस that's it.
सावरलं बस.
त्याच्या पलीकडे अजून काहीच घडलं नाहीये.
आणि काय फार त्याला अ, नोकरीची गरज होती म्हणून मी त्याला नोकरी दिली, हेल्प केली, एवढंच माझं म्हणणं, अजून काहीच म्हणणं नाहीये.
हेल्प केलं, हा एवढंच आहे,
उगाच तुम्हाला काहीतरी वाटतंय.
काहीतरी वाटतंय.
<laughs> तुमच्या मनाचे खेळ.
We are just friends.
<laughs>
सईचं काय म्हणणं आहे? We are just friend.
<laughs> म्हणूनच हसले मी. अ, तिला विश्वास आहे देवांशवर. सो अजून तरी अशी काही पाल चुकचुकलेली नाहीये. जेव्हा चुकचुकेल तेव्हा मग परत या इंटरव्ह्यूला.
आणि जसं की या प्रोमोच्या खाली ना बऱ्याचशा कमेंट्स होत्या, तर तुम्हाला अशा वेगळ्या कोणत्या कमेंट्स आल्या आहेत का ज्या तुम्हाला आता शेअर कराव्याशा वाटतील? अशा कोणत्या कमेंट्स?
कारण मागे ना असं सिक्वेन्स झाला होता ज्यामध्ये विक्रम येऊन गेला होता आणि अ, सईच्या आयुष्यात ही गोष्ट घडणं आता लोकांना ते एक्सेप्ट झालं होतं, पण अ, देवांशच्या बाबतीत ही गोष्ट घडणं ते अनएक्सपेक्टेड आहे की बाबा देवांश एवढं प्रेम करणार आहे सईवर आणि त्याच्या आयुष्यात कुणी थर्ड पर्सन यावं हे प्रेक्षकांनाच सहन होत नाहीये. सो बऱ्याच जणांचे मला पण असं आलं की तू काय सिरियल सोडते का, काय विषय काय, असे बरेच विचारलं. म्हटलं असं काही नाही, नवीन एक ट्विस्ट येतोय, सो एक एंट्री होते, बघूयात कसं होतंय काय होतंय. आणि मग बऱ्याच जणांच्या कमेंट्स होत्या, काहींचे डीएम्स होते की अरे आम्हाला नाही, तुझी आणि देवांशी जोडी नाही तुटली पाहिजे, आम्ही नाही बघणार नाही तर सिरियल्स, असे म्हणजे ते प्रेक्षकांचं प्रेम म्हणून मी ते वाचत होते. सो मज्जा पण येत होती वाचताना.
बरं, आता रेवती पण आली आहे सेटवर, सो आता ऑफस्क्रीन काय धमाल सुरू असते तुम्हा तिघांची, काय बॉन्डिंग कसं झालेलं आहे त्याबद्दल थोडं जाणून घ्यायला आवडेल.
काय रे?
मी मी हा म्हणजे अजून I guess हा सईचे आणि तिचे I guess अजून सीन नाही झाले, म्हणजे कोणाच बरोबर रादर, बाकी फक्त माझ्याच बरोबर झाले.
हे बघ, ह्यावर फक्त याचं मत असू शकतं, कारण आम्ही दोघांनीच सीन केलं तिच्याबरोबर. माझे अजूनपर्यंत हा
काही नाही, प- जरा डायजेस्ट करण्यातच जातो माझा बराच वेळ, हिचे जोक्स डायजेस्ट करण्यात जातो. प्रत्येक अं, हा रेवतीचे ऑफकोर्स प्रत्येक अं, दुसऱ्या ओळीत तिचा एक काहीतरी जोक असतोच काहीतरी.
रेवतीचे.
हा मग त्याचा दर्जा मला ठरवायला लागतो आणि मग अं, मी तिला सांगत पण असतो तिचा <laughs> त्या जोकचा दर्जा कसा आहे. पण मजा येते, असं फार वेळ नाही झालाय लाईक आम्ही एकत्र शूट करतोय. अं, खूपच असं सुरुवातीचा पिरियड आहे आणि ओव्हरऑल स्क्रिप्टमध्ये पण म्हणजे आम्ही जे प्ले करतोय ते पण असं खूप आमचं बॉन्डिंग बॉन्डिंग ॲज सच नाही आहे. आम्ही फार बोललो किंवा असं असे सीन आम्ही अजून केलेच नाही आहे. एकत्र आम्ही बरीच शूट करतोय पण ॲज सच कॉन्व्हर्सेशन खूप झाले किंवा असं.
हा
सो हळूहळू चाललंय, इन प्रोसेस आहे आमचं बॉन्डिंग आणि धमाल मस्ती तर ऑफकोर्स सुरूच असते. चिल आहे ती, फन आहे. सो let see, सध्या तरी मला मजाच येते ऑफकोर्स. <clears throat> तिला बाकी तिचं रूप मी सांगेन तुम्हाला नेक्स्ट टाइम.
जसं की तू आता म्हणालास की तिचे जोक्स असतात, त्यातला एखादा जोक आम्हाला ऐकायला आवडेल.
नाही नाही, असे जोक नसतात जे लक्षात राहतील, हे मीच सांगते.
<laughs>
ते फक्त असे ते त्या मोमेंटला ते जरा असं असं काहीतरी फनी असतं, शाब्दिक कोटी म्हणेन मी.
नाही मी सांगतो, मी मी सांगतो.
आठवलं का तुला?
हो, एक आठवला मला आता.
काय?
तो खूप सिच्युएशनल आहे तर तुम्हाला आत्ता मज्जा नाही येणार फार, पण परवा आम्ही काहीतरी शूट करत होतो आणि आमचं आमचे दोन युनिट लागले होते आणि दोन्ही युनिट दहा वाजेपर्यंत चालणार होते. सो मी प्रोडक्शनवाल्याशी काहीतरी बोलत होतो की अ, ये भी दस्तक वो भी दस्तक, ये भी दस्तक चलेगा वो भी दस्तक चलेगा, ही ही अशी एकदम बसली आहे, आपण क्राईम पेट्रोल करतोय का?
हा,
मी म्हटलं का नाही, दस्तक दस्तक.
क्राईम पेट्रोल दस्तक.
हा सो ते असं काहीतरी तिचे सुरू असतात तिचे जोक्स असे या टाईपचे.
तसं तो असं फालतू सिच्युएशनल जोक असतात माझे, पण ते चांगले असतात.
सी तुला हसायला नाही आलं ना आता? <laughs> आता खोटं नको असं.
नाही असतं ते. मी- मी आधीच म्हणालो ते सिच्युएशनल होतं, अशी, अशी मज्जा नाही येणार तुम्हाला, पण असतं असं काहीतरी सुरू असतं तिचं. या.
मला पण अशी सवय आहे, त्यामुळे माझ्या लक्षात आलं.
आणि मी इनफॅक्ट मी तिला हे म्हणालो की आमच्या सेटवर शलाका ताई आहेत, अं, तिचं पण असंच काहीतरी सतत सुरू असतं, शाब्दिक विनोद. सो हो, सगळ्यांना सगळ्यांना हो.
आणि याने ऐकलं नाही की मी पुन्हा एकदा ऐकवतं त्याला की ऐक. <laughs> त्या दिवशी सर आता पण सर हसायला लागले होते, लेलेवरून काहीतरी झालं.
पारायण करतो. हो, काहीतरी कोणीतरी दोघं बोलत होते. हा, आमच्या डीओपी सरांचा फोन वाजला, लाईक इन बिट म्हणजे शॉर्टच्या मध्येच. तर कोणीतरी म्हणालं की अ, असं म्हणतात की आम्ही जर फोन वाजला तर आईस्क्रीम खिलाना पडेगा आज असं वगैरे. सो कोणीतरी म्हणाला त्यांना की आज आईस्क्रीम खिलाना पडेगा, तर ते म्हणाले हा ले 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 ले. ही मध्येच काय क्या क्या किसने आवाज दिया.
क्या काय? कारण माझं आडनाव लेले आहे.
<laughs> सो असं काहीतरी सुरू असतं टाइमपास.
बरं, या सगळ्यांमध्ये ना आम्ही एक गोष्ट मिस करतोय, ते म्हणजे सई आणि देवांशचे रोमॅन्टिक सीन. सो ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला पुन्हा कधी पाहायला मिळणार आहेत?
नाही नाही, ऑफकोर्स बघायला मिळणार. इन बिटवीन आहे ते सगळं, अजिबात नाही. आम्ही आमचा रोमॅन्स अजिबात हे नाही केलंय. मी तेच सांगतोय ना, हिच्या येण्याने असं काहीच फरक नाही पडलाय. तुम्हाला का असं वाटतंय मला कळत नाहीये. आम्ही काल पण रोमॅन्टिक सीन शूट केले छान, आज पण असतील आमचे कदाचित. सो सगळं व्यवस्थित सुरू आहे आमचं, काही म्हणजे असा प्रॉब्लेम नाहीये अजून तरी.
प्रॉब्लेम अजून तरी नाही आहे, अजून तरी काही प्रॉब्लेम नाही, अजून तरी सगळं छान चाललंय.
हिला विचारा, ही काय, हा हिचं प्लॅनिंग प्लॉटिंग असणार त्याच्यामुळे हिला विचारा.
कुठे काय, मी काहीच प्लॅनिंग प्लॉटिंग करत नाही. मी अत्यंत छान मनाने याला जॉब दिलाय, त्याला शिकवतीये मी गोष्टी, त्याच्याकडून शिकतीये, आनंदी आहे, छान वाटतंय, बस,
हम्म. बस.
जसं की देवांश आता म्हणतोय ना की प्रॉब्लेम काहीच नाहीये, तो प्रॉब्लेम काहीच नसू दे असं आम्हा प्रेक्षकांचं म्हणणं आहे.
याहून जास्त काय नाही.
पण बघू आता पुढे जाऊन काय होतंय. Thank you so much आमच्याशी छान बातचीत केल्याबद्दल आणि तुम्हाला मालिकेसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you, thank you.